सुमित्रा एका लहानशा खेडेगावात राहणाऱ्या गरीब कुटुंबातील मुलगी होती. तिचे आई-वडील शेतमजुरी करून संसार चालवत होते. घरात दोन लहान भावंडे वडील कमावते होते, पण सततच्या दुष्काळामुळे आणि हलाखीच्या परिस्थितीमुळे घरात कधी अन्न भरपूर असायचं, तर कधी उपासमारीची वेळ यायची. तरीही सुमित्रा अभ्यासात हुशार होती आणि तिला मोठं होऊन डॉक्टर बनायचं होतं. सगळं सुरळीत सुरू असतानाच एक दिवस तिच्या वडिलांचे अचानक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. जवळ दवाखाना नसल्यामुळे त्यांना शहरात जावे लागत होते. शहरात जायला अर्धा तास लागायचा. पहिलेच गरीब परिस्थिती आणि त्यात वडिलांचे अचानकपणे जाणे. सुमित्रा पूर्णपणे भांबावून गेली होती. तिने स्वतःला सावरलं, कारण घरात तीच मोठी होती आणि आई तर वडिलांच्या अचानक जाण्याने गप्प गप्पच बसून राहायची. संसाराचा संपूर्ण भार सुमित्रावर येऊन पडला. तिने आता घरीच अभ्यास करून परीक्षा देण्याचा निर्णय केला. ती दिवसभर शेतात काम करायची, संध्याकाळी अभ्यास करायची. वडील गेल्यानंतर आईची प्रकृती खालावत चालली होती. त्यामुळे ती घरीच राहत असे. पण मुलीला मदत होईल म्हणून हळूहळू संध्याकाळचा स्वयंपाक करून ठेवत असे. त्यामुळे सुमित्राला अभ्यासाला थोडा वेळ मिळत असे. सुमित्रा आईला म्हणत असे, आई तू नको करत जाऊस काम, मी करीन घरी आल्यावर. तुला काही झालं तर आम्ही कुणाच्या तोंडाकडे पाहायचं? आई गप्पच राहायची. आईचं आरोग्यही दिवसेंदिवस खालावत गेलं. घर चालवायचं कसं, हा मोठा प्रश्न उभा राहिला. त्यातच लहान भावंडांचे शिक्षण, त्यांची देखभाल आणि घरातील जबाबदाऱ्या, हे सर्व सांभाळण्यासाठी कोणीच नव्हतं. अशा कठीण परिस्थितीत सुमित्राने स्वतःच्या आयुष्याचा विचार न करता कुटुंबाचा भार उचलायचा निर्धार केला. सुमित्राचं वय काही जास्त नव्हतं. ती फक्त पंधरा वर्षांची मुलगी होती. याच वर्षी इयत्ता दहावीला गेली होती. तिने दहावीचं वर्ष कसंबसं काढलं आणि नंतर भावंडांच्या भविष्यासाठी मनात नसताना तिला शिक्षण सोडावं लागलं. शिक्षण सोडून शेतात आणि गावातील लोकांच्या घरामध्ये काम करायला सुरुवात केली. सकाळी लवकर उठून शेतात राबायचं, दुपारी घरी येऊन स्वयंपाक करायचा आणि संध्याकाळी जाऊन परत दुसऱ्या मजुरीच्या कामाला जाऊन पैसे कमवायचे, हा तिचा नित्यक्रम झाला होता. कधीकधी तिला स्वतःसाठी एक वेळचं जेवणही मिळायचं नाही. पण तिने कधी तक्रार केली नाही. तिला फक्त तिच्या भावंडांना सुखी पाहायचं होतं. तिचे लहान भाऊ रमेश आणि सुरेश लहान होते.
सुमित्रा त्यांच्यासाठी केवळ मोठी बहीणच नव्हे, तर आईसारखी होती. ती त्यांना शिकवत असे, त्यांच्या गरजा पूर्ण करत असे आणि स्वतःच्या सर्व इच्छा-आकांक्षा बाजूला ठेवून त्यांच्यासाठी झटत असे. कधीकधी तिला असं वाटायचं की तिचंही स्वतंत्र आयुष्य असावं, तिला कुणीतरी समजून घ्यावं. पण मग भावंडांचे हसते चेहरे पाहून ती तिच्या वेदना विसरून जायची. सुमित्राने आपल्या भावंडांना शिकण्यासाठी स्वतःच्या अनेक संधी गमावल्या. ती स्वतः डॉक्टर होऊ शकली नाही, पण दोन्ही भावांना उच्च शिक्षण दिलं. रमेश एक मोठा इंजिनियर झाला आणि सुरेश सरकारी नोकरीत गेला. त्यांच्या कष्टाने घरात सुबत्ता आली, गरिबी नाहीशी झाली आणि घराला प्रतिष्ठा मिळाली. पण सुमित्रा मात्र तिथेच होती. जुने कपडे, जुनं घर आणि तेच कष्टमय आयुष्य. भावंडे मोठी झाल्यावर वेगवेगळ्या शहरात स्थायिक झाली. सुरुवातीला ते तिला भेटायला येत, तिच्याशी गप्पा मारत, तिच्या तब्येतीची चौकशी करत. पण नंतर त्यांच्या संसारात ते इतके व्यस्त झाले की सुमित्रा हळूहळू विस्मृतीत जाऊ लागली. सुमित्राला वाटायचं की एक दिवस तिची भावंडं तिला घरी घेऊन जातील, तिच्या कष्टांची परतफेड करतील. पण तसं काहीच झालं नाही. ती अजूनही आपल्या जुन्या घरात एकटीच राहत होती. तिने भावंडांसाठी सगळं दिलं होतं, पण त्या बदल्यात तिला काहीच मिळालं नव्हतं. ना प्रेम, ना आपुलकी. एक दिवस दिवशी ती आजारी पडली. तिची तब्येत खूपच खालावली होती, पण तिला पाहायला कुणीच आलं नाही. शेवटी शेजाऱ्यांनीच तिची काळजी घेतली. काही दिवसातच तिने या जगाचा निरोप घेतला. बातमी समजताच भावंडं गावाला आली. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. ते तिला अखेरचा निरोप द्यायला आले, पण त्यांच्या डोळ्यात दुःखापेक्षा अपराधीपणाचे अश्रू जास्त होते. तिने त्यांच्यासाठी केलेला त्याग त्यांना आठवत होता, पण ते आता तिच्यासोबत नव्हते. त्यांच्या श्रीमंती घरामध्ये आई-वडिलांसाठी जागा होती, मुलांसाठी जागा होती, पण त्यांना मोठ्या बहिणीसाठी त्यांच्या घरामध्ये एक कोपरासुद्धा नव्हता. सुमित्राची ही कथा फक्त तिची नाही, तर अशा अनेक मोठ्या बहिणींची आहे, ज्या कुट आपल्या कुटुंबासाठी आयुष्यभर त्याग करतात. कधीकधी त्या आपल्या सुखाच्या अपेक्षा करत नाहीत, पण त्यांचं अस्तित्व विसरणं हा मोठा अन्याय असतो. अशा त्यागी बहिणीच्या प्रेमाची किंमत वेळेवर ओळखायला हवी, कारण काही गोष्टी उशिरा समजल्या तर त्यांचा उपयोग नसतो. नंतर फक्त पश्चाताप करण्याची वेळ येते. ही कथा आपल्याला शिकवते की ज्या व्यक्तींनी आपल्यासाठी आपल्या आयुष्याचा त्याग केला आहे, त्यांना विसरू नये. त्यांना प्रेम द्यावं, त्यांची काळजी घ्यावी, कारण शेवटी माणसाला संपत्तीपेक्षा माणसांचं प्रेम आणि आपुलकी जास्त महत्त्वाची असते.
गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एखादी चांगली गोष्ट घेऊन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.